शेतकरी बांधवांनो, हा जो ऊस दिसतोय तर गावाचं नाव नायगाव.
नायगाव.
नायगाव इथला हा प्लॉट आहे खोत साहेबांचा. तर आम्ही इथली लागवड जी आहे ते 9 ऑक्टोबरची रोप पद्धतीनं लागवड केलेली आहे इथल्या ह्या प्लॉटमध्ये. तर काही निरीक्षणं मी दाखवेन. MS 10001 ऊसवाले जेवढे शेतकरी आहेत त्यांनी हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे का? तर आता बघा, हे पानं दाखवा आधी आपली, हे जे पानं आहेत ना आपण मगाची विष्ठा वगैरे पडलेली. ओके.
पानं तिकडे ते पूजे उतारायचं.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं पानं जे आहे ते हे स्काल्पिंग केल्यासारखी दिसतील आणि हे खरवडल्यासारखं हिरवट भाग जो आहे तो पानाचा क्लोरोफिलचा जो आहे तो खरवडलेला दिसेल आणि हा खाल्लेला दिसेल. सोबतच आपल्याला तिथं ताजी विष्ठा सुद्धा जी आहे ते अशा पद्धतीनं पानावर काही ठिकाणी वाळलेली विष्ठा जी आहे ते दिसेल आणि पानाची ही मागची साईड जी आहे ते तुम्ही पाहताय, हे सगळं दिसतंय ते हे आळींची ही विष्ठा आहे. तर हा प्रादुर्भाव कशाचा आहे हे दोन गोष्टी असू शकतात. तर हा जो प्रादुर्भाव आहे तो कांडीकिडीचा आहे, पण काही ठिकाणी जे आहे ते आपल्या इथं मक्यामध्ये जी काही येणारी अमेरिकन लष्करी आळी आपण म्हणतो, तर त्याच्यामुळं सुद्धा हे असं होतं आहे. मात्र हा प्रादुर्भाव जो आहे तो कांडी किडीचा प्रादुर्भाव आहे. शेतकरी बांधवांनो, ही कीड थोडीशी गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे, कारण की बघा हे कांडी धरलेली आहे या ऊसानं सगळी, म्हणजे जवळपास आता हे एवढं हे कांड किती 5-6 कांड्यावर आहे ऊस आपला.
हो, 6 कांड्यावर आहे.
हां, 6 प्लस कांड्यावर ऊस आहे आपला. बघा, 1 2 3 4 5 6 कांड आणि खाली जमिनीतलं एक 7 समजा. तर ही जी आळी दिसायलेली आहे शेतकरी बांधवांनो, तर ही आहे <clears throat> कांडी किडीची आळी आहे ही. आणि आपल्या भागामध्ये MS 10001 मध्ये हे बऱ्यापैकी जे आहे ते निदर्शनास येत आहे. तर ह्याच्या व्यवस्थापन म्हणजे ह्या आळीचं नियंत्रण आपल्याला करणं गरजेचं आहे का? तर बघा, हा सगळ्या ऊसाच्या कांडीचा हा भाग ह्यानं खाल्लेला आहे. तुमचं काय निरीक्षण आहे? आता हे तुम्ही बघताय, कांडी पूर्ण खाल्लेली आहे का नाही?
पूर्ण खाल्लेली आहे कांडी.
पूर्ण खाल्लेली आहे का नाही?
हो, पूर्ण खाल्ली.
तर ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पूर्ण कांडी खाल्ल्यामुळं आपला ऊस जो आहे तो भोंग होतो. भोंग म्हणजे काय, तर मधातून हा सगळा जो काही म्हणजे मधला गर आहे हा सगळा खाल्ला जातो आणि फक्त हे एक प्रकारचं चिपाडासारखं ही टिपरू राहतं आणि ह्याच्यामुळं जे आहे ते आपला ऊस वजनाला भरत नाही. आता आपण निरीक्षणं घेतले तर किती ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या प्लॉटमध्ये तुमच्या किती वाटतंय तुम्हाला हे झालंय अशा पद्धतीने प्रमाण म्हणजे एक 10% प्रमाण आहे, बरोबर आहे की नाही?
खूप प्रमाणात 10% असेल, 10-15. हो, 10%.
तर 10%च्या जवळपास ह्या प्लॉटमध्ये हे प्रमाण दिसत आहे शेतकरी म्हणून. त्याच्यामुळं आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा ठिकाणी जे आहे ते आपण कोराजन म्हणजेच क्लोरँट्रिनिलिप्रोल हा जो काही घटक आहे, तर ह्या कीटकनाशकाची जी आहे ते आपण फवारणी जी आहे ते घेणं गरजेचं आहे. सर्व शेतकरी म्हणजे ज्या ठिकाणी प्रादुर्भाव झाला आहे किंवा ज्या पुढं भविष्यात तो होऊ शकतो, तो प्रतिबंधात्मक व्यवस्थापन म्हणून जे आहे ते आपण कोराजन किंवा क्लोरँट्रिप्रोल हा जो काही घटक आहे, तर त्याची जर फवारणी 15 लिटरच्या पंपाला 8 मिली आणि 20 लिटरच्या पंपाला एक 10 ते 12 मिली याप्रमाणे जर घेतली, तर ही जी काही आतमधली असलेली आळी जी आहे तर त्याचं व्यवस्थापन होईल. दुसरा विषय, ज्यांना फवारणी, आता हा ऊस म्हणजे उंच झालेला आहे, या ठिकाणी फवारणी करणं शक्य नाही आहे. करायचं झाल्याच्यानंतर थोडीशी जुगाडू पद्धत आपण करू शकतो. फवाऱ्याला एक उंच काठी लावून 3 प्रकारचे असे नोजल आडवे भेटतात, टी टाईप आपल्याला नोजल करावं लागेल आणि थोडंसं ह्या ऊसाच्या उंचीवर जे आहे ते आपण हे करून तशी फवारणी करू शकतो. फवारणी करताना सकाळी लवकर 6 ते 9च्या दरम्यान आपल्याला करणं गरजेचं आहे. डेल्टा टी इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला फवारणी करायची नसेल तर ह्या शेतकरी जसं इथं ठिबक आहे तर ठिबक वाटेसुद्धा जे आहे ते किमान 150 मिली जे आहे ते आपण कोराजन घेऊन 1 एकर क्षेत्रासाठी 200 लिटर पाण्यामध्ये जर व्यवस्थित कालवलं आणि हे ठिबकच्या माध्यमातून जर सोडलं तरीसुद्धा ह्या आळीचं जे आहे ते व्यवस्थापन होईल. दुसरा विषय, कुणाची मोठी बांधणी जी आहे ते करायची राहिली असेल तर अशा ठिकाणी तुम्ही खत जर पेरून देणार असाल तर खतासोबत सुद्धा क्लोरँट्रिप्रोल ग्रॅन्युलर स्वरूपात भेटतं, तर विस्तारा नावानं किंवा फर्टिरा नावानं हे भेटतं, तर त्याचीसुद्धा जे आहे ते आपण एकरी 5 किलो याप्रमाणे खतामध्ये मिसळू शकतो आणि हे जर आपण आपल्या शेतामध्ये जर टाकून दिलं तर ह्या अळीचं जे आहे ते व्यवस्थापन होईल आणि हे जो काही ह्याच्यामुळे जे काही आपलं नुकसान व्हायलेलं आहे तर ते आपण तिथं थांबवू शकतो.